नमस्कार मंडळी, दररोज सकाळी प्रत्येकाला ऑफिसला जायची घाई असते. अशा वेळेस आपल्याला भरपूर पोळ्या वगैरे डबे द्यायचे असतात, पण खूप घाई असते त्यामुळे कणिक मळायला वेळ मिळत नाही किंवा झटपट अशा मस्त फुग्यासारख्या पोळ्या कशा फुगवायच्या ते आज आपण पाहूयात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी या वाटीने पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती पोळ्या करायच्या त्याप्रमाणे तुम्ही पीठ घेऊ शकता. एका वाटीमध्ये साधारण एक पोळी तर नक्की होते. तर तुम्हाला 7-8 किती पोळ्या करायच्या त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि इथे एक ट्रिक म्हणजे एक पळीभर तेल घालायचं. पळी म्हणजे अगदी चमचाभर, पोहे खायच्या चमच्याने असतं त्या चमच्याने तुम्ही थोडंसं तेल घाला कणिक मळताना, म्हणजे मऊसूत अशी दिवसभर सुंदर अशी मऊ लुसलुशीत पोळीही राहते. अगदी शिळी असले तरीही छान लागते. तर अशाच पद्धतीने थोडंसं तुम्ही तेल घालून पाणी टाकून थोडं थोडं मळून घ्या. पाणी टाकताना अगदी थोडं पाणी टाकून कणिक मळायची. नंतर एकदम जर पाणी जास्त झालं तर पोळी पातळ होती किंवा कणिक अशी खूप सैलसर होती, मग वरून पीठ घालत बसावं लागतं किंवा घट्ट जर झाली तर परत पातळ करायला लागते. त्यामुळे तुम्ही जेव्हा कणिक मळता तेव्हा सावकाश थोडं थोडं करून असं पाणी घाला, म्हणजे अंदाज येतो. तर अशा पद्धतीने ही कणिक मी मळत आहे. तर अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, कणिक आपण एक 10 मिनटं जरी ठेवली की लगेच मऊ होते आणि सैल होते, त्यामुळे मळतानाच अशा पद्धतीने मळून घ्यायची. आणि आता थोडंसं तेल लावून घेऊया त्याच्यावरती आणि परत एकसारखी करून घेऊया. सकाळी आपल्याला खूप गडबड असते, तर अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीने पोळ्या करा, नक्की छान मस्त मऊ लुसलुशीत पोळ्या तयार होतील. कणिक जेव्हा तुम्ही मळता तेव्हा मळताना छान असा जोर लावून छान एकसारखी मळून घ्यायची, म्हणजे पोळ्या छान तयार होतात. तर आता अशा पद्धतीने मी कणिक मळून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. जरा जे आपलं मनगट असतं ना त्याने जरा जोर देऊन छान अशी मळून घ्यायची. तर अशा पद्धतीने ही मळून झालेली आहे. एक 5 ते 10 मिनटं जास्त वेळ नाही ठेवायचं, झाकून ठेवूयात. तोपर्यंत तुम्ही दुसरं काम करू शकता. आता 5 ते 10 मिनिटानंतर बघू शकता आपण काढूया याच्यावरचं बाऊल. छान मस्त अशी मऊसूत कणिक झालेली आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. बऱ्याच वेळेला गडबड असते, तर काय करायचं, एक साईडला भाजी टाकून घ्यायची, कणिक मळून ठेवायची, भाजी टाकून घ्यायची. भाजी शिजेपर्यंत आपल्या मस्त पोळ्या तयार होतात. तर आता पोळ्या करायच्या आधी एकसारखी करून घेऊयात. बघू शकता किती सुंदर अशी झालेली आहे. बरोबर झाली की नाही, खूप घट्ट नाही खूप पातळही नाही, अगदी सहज पोळी लाटता येईल. पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी तुम्हाला 100% तुमची पोळी ही टम्म फुग्यासारखी फुगणार. आता ह्यातला थोडासा गोळा घेऊयात. तुम्हाला पोळी किती करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यातला गोळा काढा. तर मला साधारण मिडियम आकाराची मी पोळी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी मी एवढा मिडियम आकाराचा गोळा घेतलेला आहे. थोडासा लाटून घ्यायचा, त्याच्यावरती छान पसरवून असं तेल पसरवून लावायचं, भरपूर लावायचं, पीठही असं पसरवून लावायचं अशा पद्धतीने. हे बघा कडेपर्यंत पीठ लावून घ्यायचं.
आणि छान असं हे एकत्र करायचं. जसं आपण मोदक करताना करतो, सारण भरल्यावर ते कसं आपण पाकळ्या तयार करताना आकार करतो तशा पद्धतीने तुम्ही असा आकार करायचा. थोडंसं याचं तोंड असं बंद करायचं अगदी आणि बंद करून अशा पद्धतीने मिक्स करायचं पिठामध्ये आणि अशी पोळी छान लाटून घ्यायची. आणि पीठ सारखं सारखं लावत बसायचं नाही, एकदा छान पीठ लावून घ्यायचं आणि सावकाश हलक्या हाताने पोळी लाटायची. दाबून जर पोळी लाटली तर ती पोळपाटाला चिकटते. पहिल्यांदा जर करत असाल तर अशी थोडी थोडी लाटा, परत इकडून तिकडून पसरवून घ्या आणि मग लाटा. ज्यांना अनुभव आहे ते सरसर लाटू शकतात, पण तुम्ही नवशिक्यांसाठी खास हा व्हिडिओ आहे. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर थोडी लाटा, थोडी इकडून तिकडून अल्टीपल्टी करा, परत लाटा, म्हणजे तुमची पोळी पोळपाटाला चिकटणार नाही. अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्या. ठीक आहे, तर खूप जाड केली तर ती फुगेल, पण अशी नंतर खाताना नको वाटेल, त्यामुळे मीडियम पातळ करायची, खूप पातळ नाही खूपही जाड नाही, अशा पद्धतीचे. तर आता मस्त भाजून घेऊयात आणि भाजताना तवा छान तापला गेला पाहिजे. तवा जर नॉर्मल असेल गरम तर पोळी काय होते, वातड होते. त्यामुळे तवा छान भाजला की लगेच पलटायची, खूप वेळ ठेवायची नाही, नाहीतर एक साईडला करपते. तर अशा पद्धतीने मी लगेच पलटून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे. आता वरून थोडंसं तेल लावून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स सगळ्या साईडने तेल लावायचं. बघू शकता तुम्ही सुंदर असं खूप छान लागते पोळी. पोळी जरा भाजून घ्यायची सुरुवातीला आणि मग तेल लावायचं, नाहीतर आपण काय करतो, तेल लावायला जातो, थंड झाल्यावरती पोळी अशी कच्ची दिसते. त्यामुळे एक साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची. कडाही छान भाजायच्या. पोळी पटकन फुगली की कडा अशा भाजायला कच्चट दिसत, त्यामुळे कडा अशा उलथण्याने छान दाबून घ्यायच्या आणि मस्त अशा भाजून घ्यायच्या खरपूस अशा अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही खूप सुंदर पोळी होते. तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल तरी छान अशी मस्त तयार होते. बघू शकता की ती खरपूस झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता दुसरी एक पद्धत आहे ती घडीची पोळी. घडीची पोळीसुद्धा छान फुगू शकते. ती करताना थोडा कणकेचा गोळा घ्यायचा, तिलाही सुरुवातीला भरपूर तेल लावायचं, पसरवून लावायचं, पीठही पसरवून लावायचं व्यवस्थित. असं एकसारखं लावलं की जेवढं तुम्ही पसरवून लावता शेवटपर्यंत अशा पोळी मस्त छान फुगते. आता ती करताना एकदा फोल्ड करायची आणि परत एकदा फोल्ड करायची, म्हणजे ट्रायंगल शेपमध्ये तुम्हाला असे फोल्ड करायचे आणि तोंड असं बंद करायचं. म्हणजे काय होतं, तोंड थोडं उघडं राहिलं की तिथून वाफ जाते आणि जशी आपल्याला हवी तशी पोळी अशी फुगत नाही. घडीच्या पोळीमध्ये हाच एक तुम्हाला वाटेल प्रॉब्लेम की बाबा व्यवस्थित जर त्याचे तोंड बंद नाही झाले तर ती एका साईडने जर जिथून वाफ जाईल त्या साईडने वाफ जाताना ती तिथून सगळी निघून जाईल, अशी पोळी टम्म फुगणार नाही. ती अशी छान हलकी फुलके आल्हाद आणि अलगद अशी लाटून घ्यायची अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, सुंदर एक कडेला लाटून घ्यायची. कडा जेवढा पातळ असतात तेवढी सुंदर पोळी खावीशी वाटते. कडा महत्त्वाच्या असतात लाटताना, पातळ अशा छान लाटायच्या. आता ही ही पोळी छान भाजून घेऊया. तवा तर छान तापलेला आहे आणि टाकल्यावरती अगदी दुसऱ्या सेकंदाला पोळी काढून घ्या, कारण तुम्ही पूर्ण पोळी भाजायची वाट बघू नका. काय होतं, एक साईडला पूर्ण भाजली ना की करपट अशी तयार होते. तर थोडीशी अशा पद्धतीने भाजले की काढून घ्या, वरून तेल लावा आणि मग तुम्ही ही दुसऱ्या साईडने पलटून घ्या. मस्त अशी छान फुगलेली तयार होते. आता या साईडला पण अशी छान भाजून घेते. आता ही साईड पूर्ण व्यवस्थित भाजलेली आहे. हे बघा कशी मस्त टम्म फुगलेली आहे पोळी, आहे की नाही मस्त. लगेच वाफ ह्याची गेली, कारण ह्याची थोडीशी वाफ कुठून तरी बाहेर जात आहे, त्यामुळे ही पोळी अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला जर नक्की हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशा जाळीवर टाका, म्हणजे ओल्या होणार नाहीत. बाय बाय, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.